देण्याचं वरच्या काही दबावाला आणि इथल्या चुकीच्या माणसांना जे आरोप करतायत त्यांच्या सांगण्यावरून कदाचित झालं, हे त्या ठिकाणी कालही सिद्ध झालं. आणि त्यांनी जे आरोप केले, कारण आमची तीर्थक्षेत्र विकास आघाडी ही काय पहिल्यांदा निवडणुकीला सामोरं जात नाही. 2011ला या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो होतो. 2016ला त्या ठिकाणी गेलो होतो. आणि या निवडणुका कशा लढवायच्या हे निवडणुकीच्या रिंगणातल्या बाहेर असणाऱ्या माणसाने आम्हाला शिकवू नये. मी गेल्या 2 विधानसभा या निवडणुकीच्या रिंगणात राहून खेळलेल्या आहेत, त्यामुळं रिंगणात येऊन बोललं असतं तर त्या ठिकाणी बरं वाटलं असतं आणि जनतेनं पण वेळोवेळी त्यांना उत्तर दिलं असतं. मुळात आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा AB form दिल्यानंतर त्यांच्या निकषाप्रमाणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कलेक्टरना आम्ही त्या ठिकाणी पत्रही दिलं होतं. पण सत्तेचा गैरवापर आणि दुरुपयोग करून आमचे अर्ज फेटाळणे आणि इथल्या AB फॉर्ममध्ये त्रुटी काढणं, मात्र त्यांनी रात्रीच्या 2-2, 3-3ला AB form दिले. आमची हरकत नाही. अजून देखील तुमच्या माध्यमातून सांगतो, कोण ते म्हणतात ना आमच्या घरातला उमेदवार उद्या बदला, तुमच्या माध्यमातून त्यांना सांगतो, तुमच्यात जर तेवढी दम असेल ना तर हा उमेदवार बदला आणि तुमच्या घरातला द्या, तरी आम्ही त्या ठिकाणी स्वीकारायला तयार आहे. ही निवडणूक आमचं म्हणणं एवढंच आहे की आज त्या ठिकाणी संविधान दिवस आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना आणि संविधान दिलं आणि संविधानामध्ये मत मांडण्याचा, मत व्यक्त करण्याचा, मतदान करण्याचा आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार ज्या महामानवाने दिला आणि त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा आणि लोकशाही पद्धतीनेच आम्ही काल म्हणणं मांडत होतो. एकीकडं तुम्ही त्यांना सगळ्या चिन्हाला परवानगी देताय, राष्ट्रीयकृत म्हणून त्यांना प्रचाराला 22 तारखेपासूनच त्यांना त्या ठिकाणी देताय, आघाड्यांना त्यांच्या 22 तारखेला देताय. आम्ही तरीही त्या ठिकाणी कायद्याचा आणि त्यांच्या निवडणूक आयोगाचा आदर करत आम्ही त्या स्वीकारल्या. आणि मात्र काल जो प्रकार झाला त्याच्यावरती आम्ही आवाज उठवल्यानंतर त्या वरपर्यंत ती बुडाखालची आग वरपर्यंत गेली आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या नियमात बदल देखील करावा लागला. आज एकीकडे आम्हाला हे नियम शिकवत आहेत ना, मी तुम्हाला नियम तुमच्या माध्यमातून सांगतो. कपबशी चिन्ह 8 तारखेचं तुम्ही तपासून बघा. 8 तारखेला मी पुराव्यानिशी, तुम्हाला कुणाला पुरावा पाहिजे असेल तर पुरावा देतो. 8 तारखेला चिन्हाचं त्या ठिकाणी वेगळं आहे आणि 21 तारखेला म्हणजे निवडणूक अर्ज भरल्यानंतर माघारी घेऊन माघारी घेण्याची 21 तारखेला तुम्ही शुद्धीपत्रक परिपत्रक काढताय आणि चिन्ह बदललं म्हणून मोठं केलं म्हणून सांगत असाल तर ही लोकशाही घातक किंवा लोकशाही बुडवण्याचं काम हे करत असतील. पण आम्ही ठणकावून काल सांगितलं होतं की संविधान दिनाच्या दिवशी जर संविधानाची पायमल्ली करण्याचं काम यांच्या चुकीच्या सरकारनं त्या ठिकाणी हे केलं असेल, हे बघा हे 55 नंबरचं कपबशीचं चिन्ह यापूर्वी अगोदर असं होतं आणि आत्ताचं शुद्धीपत्रक केलेलं देखील मी तुम्हाला दाखवू शकतो. आणि मग संविधानाची पायमल्ली करण्याचं काम आणि पाप तुमच्याकडून त्या ठिकाणी वेळोवेळी वक्तव्यातून, वागण्यातून दिसून आलं. पण आम्ही बाबासाहेबांचं संविधान घटनेला जर कोणी पायमल्ली किंवा खाली दाखवण्याचं काम करत असेल तर तो लढा रस्त्यावरती उतरून लढण्याची भूमिका काल व्यक्त केली होती. परंतु बाबासाहेबांचं संविधान आज खऱ्या अर्थानं जिंकलं आणि ह्या चिन्हाची जी लढाई होती, आज आम्हाला जे आमच्या मागणीप्रमाणे रिक्षा चिन्ह आम्हाला आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला त्या ठिकाणी मिळालं आहे आणि ते रिक्षा चिन्ह आजपासून गल्ली गल्ली बोळाबोळाने त्या ठिकाणी धावणार आहे, लोकांच्या मनामध्ये धावणार आहे, लोकांच्या अंतकरणामधून धावणार आहे. आणि जशी रिक्षा रस्त्यावरती त्या ठिकाणी यांच्या खड्ड्यामुळे जे अडथळे आलेत ना, ते खड्डे दुरुस्त करून ती रिक्षा विकासाची रिक्षा आणि लोकांच्या विकासाचा रथ पुढे घेऊन जाण्यासाठीचा आमचा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा प्रयत्न आहे आणि तो आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून त्या कालच्या प्रकाराला जर कोण एखादी रणरागिणी, एखादी महिला तिच्या भूमिकेसाठी जर लढत असेल आणि तिला जर तमाशा म्हणत असेल तर काल तुमच्या वागण्यातून, निवडणूक आयोगाच्या आणि तिथल्या अधिकाऱ्यांच्या वागण्यातून आणि सत्ताधाऱ्याच्या सांगण्यातून तुम्ही आमच्या घटनेचा, तुम्ही आमच्या त्या त्या ठिकाणी संविधानाचा जो त्या ठिकाणी अपमान करून तमाशा केला आणि तमाशा शब्द ह्यांनी जर महिलाबद्दल जर बोलत असतील तर ह्यांच्यासारखी नीच नालायक प्रवृत्ती कुठलीच असू शकत नाही.